हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. कालच आपण गावी आलोत. कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही ट्रॅव्हलिंगचा.
पप्पा मी पण येते.
जेवण जेवण बघ करूया, जेवण झाल्यावर ना. हे बघा हाय कर चल. हां, सकाळपासून साफसफाईची कामं चाललेत. दीड वाजायला आला. चला जेवायला जाऊया. जेवण काय नाही, साधंच आहे, पिठी आणि भात आहे.
वेळ नाही लावलाय.
काय नाही, मच्छर चावली त्याला.
ते मच्छर चालू.
हे बघा जेवायला बसलेत. हाय करा, जेवायला बोलवा,
हाय.
या या जेवायला या.
या.
बोल जेवायला या.
आमच्या
काय बनवलंय?
पिठी भात.
पिटी.
पिठी भात.
हा.
हां, आज पिठी भात खायचा. हां चला, आज पिठी भात आहे जेवणात.
मी पण खाते.
किती गरम.
आज आल्या आल्या जास्त काही बनवलं नाही आणि कशाला सगळी गाई गडबड आहे, साफसफाई करायची. चला जेवण घेऊया, मग भेटूया.
ए नको, अरे तू नाही बाबू, कुठं पण नाही. ए थांब, पडेल खाली तर. तू नाही बाबू, नाही वर नाही चढायचा. नको, इथं इथून बघ, इथून बघ.
दादा दाखव, दादा सांगितलं.
इथं आपण आपण
काय बोलतोय? काय बोलायचं मम्मीशी? मम्मी बोलली सकाळी इकडे काम करते ती.
हे.
काय जेवता? जेवायला काय माझी वाटते.
ते इन्सुलेटरच्या याचे बाहेर प्लास्टिकचे.
हा की तुळस काढली आपण साफ करायला. हे बघा इकडे हा एक पार्ट, हा एक पार्ट, तो तिकडे एक पार्ट आहे आणि हा वरचा पार्ट आहे. ती जॉईंट केली नव्हती म्हणून बरी झाली. ॲक्च्युली ती साफ करायला इझी होती आता. हे बघा दाखवतो नंतर दाखवतो. ही तुळस साफ झाली, भरपूर वर्षाचा मळ होता त्याच्यावर. थोडा आता कलर काढायचा आहे, बघूया लांजाला गेलो तर कलर घेऊन येऊ, कलर काढू त्याच्यावर.